ते वाघ बघितल्या बघितल्या हरण काय करतं माहिती का? मोठमोठ्यानं ओरडतं आणि हरणाला एक मेसेज जातो की तुम्हाला काहीतरी इथं धोका आहे, तुम्ही लगेच पळून जा, आणि हरण ते पळून जात. हे मी डिस्कवरीवर पाहिले. काय तर हजारो वर्षाच्या काळात हरणही होते, वाघही होतात आणि ते ओरडणारा माकडही होते. आजही हरणी आहेत, वाघही आहेत आणि आपल्यासारखी ओरडणारी माकडे आहेत. आपण माकड माकड म्हणायचं मला म्हणजे माकडाचा अर्थ काय माहिती का? दुसऱ्याला वाचवणारे. त्या माकडाला काय मिळतं? त्या माकडाला काय मिळतं हरणाला वाचवून? त्याला काहीच मिळत नाही. त्याला फक्त मिळतं सॅटिस्फॅक्शन, समाधान. आजही कुठेही बघा, जंगलावर कुठेही धोका असू द्या, सगळ्यात पहिल्यांदा ते झाडावरचं माकड उघडून की इथं काहीतरी धोका आहे, सगळी सावध व्हा. आजही तुम्हाला सांगतो, आपल्याही समाजात तसंच आहे. त्या कधीच ह्या गोष्टी बदलणार नाही. मला सांगायचा हा मुद्दा आहे की भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारा कधीच संपणार नाही. भ्रष्टाचार जसा संपणार नाही तसा हे संपणार नाही. म्हणजे सत्प्रवृत्ती विरुद्ध अपप्रवृत्ती, वाईट प्रवृत्ती यांच्यातला संघर्ष कधी संपणार नाही. फक्त प्रश्न असा आहे की आपण चांगल्या बाजूने जाऊन उभं राहायचंय की वाईट बाजूने उभं राहायचंय, ह्याची जनतेला.